फिमेल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूर द्वारा संचालित FES girls college चंद्रपूरच्या शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव 2024च्या उद्घाटन समारंभाच्या विचारमंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा फिमेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट विजय मोगरे, उद्घाटक प्र कुलगुरू गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली माननीय डॉक्टर श्रीराम कावळे, महाविद्यालय विकास समिती सदस्य डॉक्टर प्राध्यापक संजय बेले, माननीय प्रेमिलाताई खत्री, प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी ठोंबरे, मुख्याध्यापिका सौ संगीता भुटले, डॉक्टर तेजस कावळे, शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिनिधी मोनिका बोरुले, क्रीडा प्रतिनिधी कुमारी वैशाली मालेकर व रासेयो प्रतिनिधी सीमा करमरकर इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आले. संगीत विभागद्वारा विद्यापीठ गीत व स्वागत गीत सादर करण्यात आले. सदर उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी विद्यापीठ परीक्षेत संगीत विषयात सुवर्ण पदक प्राप्त करून गुणवत्ता यादीत पाचव्या क्रमांकाचे स्थान प्राप्त करणारी कुमारी योगेश्वरी देऊरमले, मानसशास्त्र विषयात सुवर्ण पदक प्राप्त करणारी कुमारी ऋतिका सोनटक्के, MA अर्थशास्त्रामध्ये गुणवत्ता यादीत सातव्या क्रमांकाचे स्थान प्राप्त करणारी कुमारी सोनू गिरटकर, तसेच विद्यापीठ स्तरीय इंद्रधनुष्य 2023च्या शास्त्रीय संगीतमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करणारी कुमारी गायत्री थिपे, मैदानी स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त कुमारी वैशाली मालेकर, कांस्य पदक प्राप्त कुमारी आंचल कडूकर, कुमारी आंचल ढुमणे, कुमारी साक्षी मेश्राम, कुमारी मोनिका बोरुले, कुमारी पूजा बागडे इत्यादी गुणवत्ता विद्यार्थिनींचा व महाविद्यालयातील प्राध्यापक लोकेश दर्वे व निर्मला चकोर यांचा नेट व सेट परीक्षा उत्तीर्ण केल्याबाबत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर श्रीराम कावळे यांनी विद्यार्थ्यांची भविष्य उज्ज्वल करणारे महापुरुषांचे चरित्रग्रंथ वाचावे असे विचार प्रकट केले. यासोबतच कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय मोगरे यांनी महाविद्यालयातील विद्यार्थिनीच्या प्रगतीचा आलेख मांडून अशीच उत्तरोत्तर प्रगती विद्यार्थिनींनी करावी अशी सदिच्छा व्यक्त करून कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.
चरित्र ग्रंथातून माणसाला नेहमी प्रेरणा मिळते. सहजासहजी यश हे प्रत्येकाला मिळत नाही. असं म्हटलेलं आहे की पायानं चालणारी माणसं हे अंतर कापतात, डोक्याने चालणारी मात्र आपले ध्येय हे पूर्ण करीत असतात. आणि म्हणून ज्या वेळेला आपण एखाद्याला आदर्श मानू, जो कोणी असेल, मी असं म्हणणार नाही की तुम्ही एका विशिष्ट व्यक्तीलाच आदर्श माना, ज्याचे चरित्र ग्रंथ आपण वाचल्यानंतर, कारण आपण वाचणार नाही तर कळणार नाही. जेव्हा आपण वाचू, प्रत्येकाची तुम्ही जीवनचरित्र वाचा आणि जीवनचरित्र वाचल्यानंतर त्यांनी किती कठीण परिस्थितीतून मार्गक्रमण केलेलं आहे विचारात घ्या.
मेडलचं नाव घेताना 4-2 मेडलचं नाव आलं. एक नेहमीप्रमाणे सायकॉलॉजी, नेहमीप्रमाणे म्युझिक. मी माझ्या आईवडिलांचं गोल्ड मेडल सुरुवातीला जेव्हा गोंडवाना विद्यापीठ सुरू झालं पहिल्या वर्षी, त्याच वर्षी दिलं. आणि मला माहीत होतं की आमच्या महाविद्यालयामध्ये हे दोन विभाग असे आहेत की गोल्ड मेडल मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी म्हणून स्वार्थाप्रमाणे हे विषय टाकले, सायकॉलॉजी आणि म्युझिक, हे दोन्ही मेडल माझ्या आईवडिलांच्या नावाचे दुसरीकडे जायला नको. आणि दरवर्षी एखादा अपवाद सोडला तर दरवर्षी दोन्ही मेडल हे आमच्या महाविद्यालयात येतात. यात मुलींचा तर आहेच, परंतु त्याहीपेक्षा प्राध्यापकांचा आहे आणि मी त्यांचं नेहमी कौतुक करत असतो.